नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण SYBAचा स्थूल अर्थशास्त्रातील व्यापारी बँक याविषयी माहिती घेणार आहोत. अर्थव्यवस्थेत व्यापारी बँका केवळ पैसे ठेवण्याचे माध्यम नाही, त्या आर्थिक गतिशीलतेच्या केंद्रबिंदू आहेत. व्यापारी बँका गृहस्थ, उद्योगधंदे, शेतकरी व सरकार यांच्या आर्थिक व्यवहारांना सुरळीत करतात. त्या जमा म्हणजे त्या ज्या जमा आहे, जमा रक्कम आहे, त्या कर्जाच्या स्वरूपात परत देऊन उत्पादन वाढवतात, रोजगार निर्माण करतात, राष्ट्रीय उत्पन्न वाढवतात आणि आर्थिक स्थैर्य सुनिश्चित करतात. व्यापारी ज्या बँका आहेत त्या विनिमयाचं माध्यम तसेच पेमेंट सिस्टम, चलन पुरवठा, सरकारी आर्थिक धोरण यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे व्यापारी बँका आर्थिक मध्यस्थ संस्था म्हणून काम करतात आणि समाजातील बचत व गुंतवणूक यामधील काय करतात, अंतर कमी करतात. व्यापारी बँक म्हणजे अशी संस्था जी लोकांकडून काय करते, ठेवी स्वीकारते, त्यांना व्याज देते व त्या ठेवींवरून उद्योग, व्यवसाय व व्यक्तींना काय करते, कर्ज पुरवठा करते. व्यापारी बँक बचतदार व कर्ज घेणाऱ्यांमधील काय आहे, मध्यस्थ आहे. जमा रक्कम ही उद्योग, व्यवसाय व व्यक्तींना कर्जाच्या स्वरूपात दिली जाते. त्यामुळे उत्पादन व उपभोग काय होतो, वाढतो. राष्ट्रीय उत्पन्न, रोजगार व आर्थिक स्थैर्य सुनिश्चित होते. व्यापारी बँक पैशाचा योग्य वितरण केंद्रबिंदू असल्यामुळे अर्थव्यवस्था कार्यक्षम राहते. जी व्यापारी बँक आहे त्या भारतीय व्यापारी बँकांच्या संदर्भात पाहायला गेलं तर व्यापारी बँका रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI आणि बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 अंतर्गत ते काय करतात, कार्य करतात. सार्वजनिक व खाजगी क्षेत्रातील ज्या बँका आहेत, सार्वजनिक बँका ह्या सरकारच्या मालकीच्या असतात, म्हणजे सरकार हा त्यांचा मालक असतो. उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया, पंजाब नॅशनल bank. आणि खाजगी बँक आहेत ह्या व्यावसायिक मालकीच्या असतात. तसं त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर HDFC bank आहे, ICICI bank आहे. मागील सरकार व RBIच्या मार्गदर्शनाखाली बँका ह्या कर्ज, बचत, चलन पुरवठा आणि आर्थिक धोरणे व पेमेंट या सिस्टम संबंधित काय करतात, कार्य करतात. आता आपण व्यापारी बँक हे कोणकोणत्या प्रकारचे कार्य करतो ते आपण पाहणार आहोत. त्यातलं पहिलं आहे ठेवी स्वीकारणे. व्यापारी बँक काय करतात, लोकांकडून वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी स्वीकारतात. कोणकोणत्या ठेवी स्वीकारतात बरं? बचत खाते असतील, चालू खाते असतील, ठेवी खाते. तर त्यातलं बचत खाते <clears throat> व्यक्ती किंवा कुटुंबासाठी नियमित बचत करण्यासाठी काय केलं जातं, व्यापारी बँकेमध्ये बचत खातं खोललं जातं. त्यानंतर चालू खाते व्यवसायांसाठी सुलभ व्यवहार व त्वरित पैसे देणे घेणे यासाठी चालू खातं तयार केलं जातं.
नंतर ठेवी खाते, ठराविक कालावधीसाठी रक्कम ठेवण्यासाठी ज्यावर जास्त काय मिळतो? व्याज मिळतो. दुसरा मुद्दा आहे आपला कर्ज देणे. बँक जमा रकमेवर आधारित कर्ज देते. गृहकर्ज असेल, वैयक्तिक कर्ज असेल, उद्योग कर्ज असेल, कृषी कर्ज असेल. कर्ज उद्योग, व्यवसाय, शेती व उपभोगासाठी वापरले जाते. उत्पादन व उपभोग यामुळे काय होतो? वाढतो. रोजगार निर्मिती होते व राष्ट्रीय उत्पन्नात वाढते. नक्कीच एखाद्याला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल पण त्याच्याकडे पैसेच नसेल तर अशा वेळेस व्यापारी बँक त्याला लोन देते, कर्ज देते. हां, मग त्यामुळे त्या व्यक्तीची काय होते? उत्पादन क्षमता वाढते. नक्कीच आपल्याला जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि बँकेने आपल्याला सहज पैसा दिला तर आपली जी आतून काम करण्याची ऊर्जा आपोआप विस्तारित होते ना. त्यामुळे काय होतं, आपल्या व्यवसायामध्ये आपण वस्तूची निर्मिती करतो, उत्पादन वाढवतो. म्हणून इथे हा शब्द आहे उत्पादन व उपभोग वाढतो. नक्कीच उत्पादन वाढलं की मार्केटमध्ये वस्तू आल्या की लोक त्याचा काय करतात? उपभोग घेतात. हां, रोजगार निर्मिती होते. म्हणजे काय, आपण आपला जर बिझनेस विस्तारित झाला तर आपण चार लोक आपल्या ठिकाणी कामाला ठेवतो. त्यामुळे काय होते? रोजगार निर्मिती होते आणि यातून काय होते? लोकांना उत्पन्न मिळतं आणि अधिक लोकांना उत्पन्न वाढल्याने राष्ट्रीय उत्पन्नात देखील काय होते? वाढ होते. तिसरा मुद्दा आहे आपला चेक व ड्राफ्ट सुविधा. ग्राहकांना cheque, demand draft, online transfer सुविधा उपलब्ध करून दिलं जातं. व्यवहार जलद होतात. म्हणजे आपले जे व्यवहार होतात मग ऑनलाईन सिस्टममुळे किंवा ह्या चेकद्वारे आपल्याला काय झालेलं आहे, आपले व्यवहार हे जलद होत आहेत, सुरक्षित व नोंदणीकृत राहतात. आलं लक्षामध्ये? आर्थिक व्यवहारात विश्वास व सोपेपणा वाढतो. चौथा मुद्दा आहे आपला चलन पुरवठा. व्यापारी बँका काय करतात? नोटा व नाणी वितरण करून नागरिकांची चलन गरज पूर्ण करतात. RBIच्या मार्गदर्शनाखाली बँका देशभरात नोटा व नाणी पुरवतात. हां, व्यवहार सुरळीत चालतात व चलनवाढ जी आहे ती काय केली जाते? टाळली जाते, चलन फुगवटा वगैरे. विनिमय सुविधा. व्यापारी बँका विदेशी चलनाचे विनिमय करतात. आयात, निर्यात, परकीय व्यापार या व प्रवासासाठी सुविधा उपलब्ध करून देतात. सहावा मुद्दा आहे आपला आर्थिक सल्ला व सल्लागार सेवा. बँका ग्राहकांना बचत, गुंतवणूक, कर्ज, विमा व आर्थिक नियोजन याबाबत काय करतात? मार्गदर्शन करतात. व्यापारी बँका व्यवसायांना आर्थिक धोरणे, कर्जाची योग्य रक्कम व परतफेडीचे सल्ले दिले जातात. आर्थिक निर्णय अधिक सुज्ञ व सुरक्षित होतात.
सातवा मुद्दा आहे आपला अनुदान व सरकारी व्यवहारात. बँका सरकारासाठी कर गोळा करणं, अनुदान वितरण, सार्वजनिक कर्ज विक्री व इतर सरकारी व्यवहार पार पाडतात. सरकारच्या आर्थिक व्यवहारात पारदर्शकता व सुलभता राहते. आठवा मुद्दा आहे पेमेंट प्रणालीची सुविधा. म्हणजे जे डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल, डॅमॅट खाते वगैरे असेल ना बँकेत, यांसारख्या आधुनिक पेमेंट हे माध्यमांचा वापर करतात. UPI वगैरे, नेफ्ट, हे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्याची जी खरेदी विक्रीची जी हे आपली सिस्टम आहे, त्याची जी पेमेंट जी सिस्टम आहे, त्या पेमेंट प्रणालीची जी सुविधा आहे ती सुखकर घडून येते. आर्थिक व्यवहार काय होतात? जलद होतात आणि सुरक्षित आणि विश्वसनीय होतात. नवा मुद्दा आहे आपला आर्थिक स्थैर्य व विकासात योगदान. जमा रक्कम उद्योग, शेती, व्यवसाय या रोजगार निर्मितीसाठी वापरली जाते. राष्ट्रीय उत्पन्न वाढते, रोजगार निर्मिती होते, महागाई व चलन फुगवटा नियंत्रित राहतो. आर्थिक चक्रातील चढउतार काय होतात? कमी होतात. त्यामुळे अर्थव्यवस्था स्थिर राहते. सारांश: व्यापारी बँका लोकांकडून ठेवी स्वीकारतात व त्यावर व्याज देतात. त्यांनी जमा केलेली रक्कम उद्योग, व्यवसाय व व्यक्तींना कर्ज देऊन उत्पादन व उपभोग वाढवतो. बँक चेक हे ऑनलाईन पेमेंट, विनिमय व सरकारी व्यवहारास सुविधा पुरवतात. यामुळे राष्ट्रीय उत्पन्न वाढते व रोजगार निर्मिती होते व अर्थव्यवस्था स्थिर राहते. हे आहेत आपल्या व्यापारी बँकेचे कार्य. जर पेपरमध्ये तुम्हाला व्यापारी बँक संदर्भात प्रश्न आला तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचं उत्तर लिहायचं आहे. प्रस्तावना, व्याख्या, अर्थ, त्या बँकेचे कार्य, हे सगळं आपण त्याच्यामध्ये लिहिणं अपेक्षित आहे आणि सरते शेवटी सारांश. धन्यवाद.